शेतकरी बांधवांनो, शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आहे. शेतकरी बांधवांसाठी बघा, नमो किसान योजनेचे बघा 2000 रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आताची सर्वात मोठी अपडेट आहे. शासना तुमच्या दारी तर या कार्यक्रमाअंतर्गत बघा लवकरच 2000 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता उद्या तुमचा बैलपोळा सणानिमित्त शासनाने शासन त्यांच्या दारी या कार्यक्रमाअंतर्गत मोठी घोषणा केलेली आहे. आणि बघा, ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी शेतकऱ्यांसाठी मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, आताची मोठी अपडेट काय आहे शासन तुमच्या दारी. तर एका कार्यक्रमाअंतर्गतच शेतकऱ्यांना मोठी घोषणा केलेली आहे की तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे डायरेक्ट 2000 रुपये खात्यामध्ये टाकायला सुरुवात केलेली आहे. बघा, तर ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. बघा, 2000 रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लवकरच तुमचा खास बैलपोळा जो आहे तुमचा सण, त्या सणानिमित्त शासनाने हा मोठा निर्णय घेतलेला आहे बैलपोळा सणानिमित्त. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि शेतकरी बांधवांसाठी अशाच नवनवीन आणि महत्त्वाचे अपडेट बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, पुढे महत्त्वाचे अपडेट काय आहे. बघा, नमो शेतकरी योजनेचे 2-2 हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला सांगतो मी कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये सुरुवात झालेली आहे आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये अजून बाकी आहे. बघा, नागपूर, हिंगोली, नागपूर, हिंगोली, तसेच बघा सातारा, सांगली, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूर अशा अनेक जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जळगाव, तर अशा भरपूर जिल्ह्यांमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे सर्वात मोठी आताची बातमी आहे. तर शेतकरी बांधव सर्व खुश झालेले आहेत आणि आताची शासनाने मोठी खुशखबर त्यांना 7वा हप्ता तुमचा हा जमा झालेला आहे. बघा, कितवा नमो शेतकरी योजनेचा जो तुमचा हप्ता आहे तो नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता हा अकाउंटमध्ये जमा झालेला आहे 2-2 हजार रुपये निमित्त खास शेतकऱ्यांचं औचित्य. तर बघा, बैलपोळा सणानिमित्त हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे. तर पटापट सर्व शेतकरी बांधवांनी बँकेत जाऊन तुम्ही 2000 रुपये लवकरात लवकर काढून घ्या आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, शेतकरी बांधवांसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा शेतकरी बांधवांनो, बघा भरपूर दिवसांपासून शेतकरी नमो शेतकरी योजनेची वाट बघत होते हप्त्याची. तर 7वा हप्ता तुम्हाला कधी जमा होणार, काय जमा होणार, त्या संदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे. आणि लवकरात लवकर हा या योजनेचा उद्देश आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांतर्फे या योजनेचा फायदा व्हावा आणि शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी मोठे युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू झालेले आहेत. आणि बघा, तुम्हाला डायरेक्ट 2-2 हजार रुपये म्हणजे दोन टप्प्यात हे पैसे येणार आहेत. अगोदर 2000 रुपये आणि नंतर 2000 रुपये असे 4000 रुपये तुम्हाला टोटल हे शेतकरी बांधवांना येणार आहेत. तर बघा, बैलपोळा सणानिमित्त हा त्यांनी सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. तर त्यांच्यासाठी काल हा खास दिवस आहे आणि आजपासूनच बहुतेक जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, तुमचा कोणता जिल्हा आहे आणि तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामधून पैसे आले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, शेतकरी बांधवांसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर शासन आपल्या दारी या निर्णयाअंतर्गत सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, सर्व शेतकरी बांधव खुश झाले आहेत आणि आजपासूनच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. बघा, सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, नमो शेतकरी योजनेचा हा हप्ता आजच जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधव आता खुश झालेले आहेत आणि बहुतेक दिवसांपासून, भरपूर दिवसांपासून प्रतीक्षा करत होते की आमच्या खात्यामध्ये हे पैसे कधी जमा होतील, काय होतील. तर बहुतेक कमेंट्स पण करत होते. बघा, तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात आणि तुम्हाला पैसे किती आले ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर बघा, शेतकरी बांधवांसाठी ही सर्वात मोठा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि सर्वात मोठी अपडेट आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. बघा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. शेतकरी बांधव खुश झालेले आहेत आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गतच त्यांना हप्ता वर्ग करण्यात आलेला आहे, 7वा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. बघा, त्यामुळे मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे शेतकरी बांधवांसाठी. त्या व्हिडिओ पूर्ण बघत चला. बघा, 2-2 हजार रुपये हे दोन टप्प्यामध्ये तुम्हाला येणार आहेत. अगोदर 2000, नंतर 2000, टोटल तुम्हाला हे असे 4000 रुपये हे जमा होणार आहेत. आणि ही आताची सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे शेतकरी बांधवांसाठी. हा जो बैल पोळा सणानिमित्त खास त्यांना स्पेशल ही गिफ्ट, शासन त्यांना गिफ्ट म्हणून ही सुरुवात देणार आहे. बघा, म्हणजे गिफ्ट म्हणून त्यांना 2000 रुपये शासन देणार आहे. बघा, ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व शेतकरी बांधव आता खुश झालेले आहेत, कारण नमो शेतकरी योजनेअंतर्गत त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे आणि व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह.